नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेचा तिसरा भाग आज आपण प्रस्तुत करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण श्री अरविंदांचा जो पायाभूत विचार आहे, चेतनेची उत्क्रांती, त्यासंबंधी काही माहिती घेतली. उजळणी वजा सांगायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की चेतनेची उत्क्रांती अचेतनापासून सुरुवात होऊन ती सतपर्यंत जाऊन पोहोचायची आहे. चेतनेची शिडी आहे ही, असं जर आपण कल्पना केली तर चेतनेच्या शिडीच्या सर्वात खालच्या बाजूला सगळ्यात पहिली पायरी आहे ती म्हणजे अचेतन, मग त्याच्यानंतर जडद्रव्य, त्याच्यानंतर प्राणतत्व, त्यानंतर मन, आत्ता आपण ज्या मनामध्ये वावरतो ते मन, त्यानंतर पुढची पायरी म्हणजे उच्च मन, त्याच्यानंतर पुढची पायरी प्रदीप्त मन, त्या पुढची पायरी अंतर्ज्ञानात्मक मन, त्यानंतर अधिमानस आणि मग त्यानंतर अतिमानस, अतिमानसाच्या पुढे आनंद, त्यापुढे चित आणि त्याच्या पुढे सत. अशी ही एक श्रेणीबद्ध रचना आहे. या विश्वाची जी रचना झालेली आहे ती या तत्वांनी मिळून झालेली आहे आणि ह्या चेतनेच्या पायऱ्या आहेत. आपण त्यातल्या मधल्याच एका पायरीवर आहोत. म्हणजे माणूस हा चेतनेच्या उत्क्रांतीमधला अंतिम टप्पा नाही, तर माणूस किंवा मनुष्य हा संक्रमणशील जीव आहे आणि याच्याही पुढे उत्क्रांतीची वाटचाल चालूच राहणार आहे. हे इतक्या सुस्पष्टपणाने श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी मानवजातीला सांगून दिलेलं आहे. हा सगळा भाग आपण काल विचारात घेतला. आता कालच्या माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला जर आठवत असेल तर मी असं म्हटलं होतं की हे सगळं इतक्या सुस्पष्टपणाने, इतक्या तपशीलवारपणाने, इतक्या नेमकेपणाने प्रथमतः श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनीच सांगितलं. असं म्हटल्या म्हटल्या कदाचित आपल्यापैकी काहींच्या मनामध्ये असा प्रश्न येऊन गेला असेल. मी हे अनुभवांती बोलते आहे, मला बऱ्याच जणांनी अशा प्रकारे मागेही विचारलेलं आहे आणि त्यांच्या शंकेचंही निरसन जाता जाता ह्यात होईल म्हणून मी तो तो प्रश्न, ती शंका मुद्दामून इथे विचारात घेते आहे. श्री अरविंद आणि श्री माताजींनी प्रथमतः हे सांगितलंय, आत्तापर्यंत कोणीही हे असं सांगितलेलं नाही. असं म्हटलं की पहिल्यांदा विशेषतः मराठी माणसाच्या मनामध्ये, कारण ज्या मराठीमध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळू करी अशी प्रतिज्ञा घेऊन येणारे श्री ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि आपली पुढची सगळी संत परंपरा आहे आणि अभंग, ओव्या या सगळ्याच्या माध्यमातनं महाराष्ट्रामध्ये खरोखर चांगल्या अर्थाने ब्रह्मविद्येचा, अध्यात्मशास्त्राचा सुकाळ झालेला आहे आणि अगदी सामान्यातिसामान्य माणसापर्यंत अध्यात्मातल्या संज्ञा, त्यातले शब्द, त्याची भूमिका ही अगदी कणाकणापर्यंत झिरपलेली आहे आणि त्याचा परिणाम चांगला तर आहेच अर्थातच, पण त्याचबरोबर न कळतपणाने वृथा अभिमान मराठी माणसामध्ये आलेला दिसतो. मग हे काय, आमच्या संतांनी तर सांगितलंच आहे सगळं, असं म्हणून आपण एकाच मोजपट्टीमध्ये सगळ्यांना आणून बसवतो. वास्तविक हे असं नाही, परंतु आपला जो आपल्या सीमित बुद्धीतून आणि आपल्या अस्मितेमधून आलेला जो एक सूक्ष्मसा अहंकार असतो त्यातून आपण इतरांचं काही वेगळेपण असू शकतंय हे मान्य करण्यासच तयार नसतो. हे मी पुष्कळ वेळेला पाहिलेलं आहे आणि मला पुन्हा पुन्हा हे सांगावंसं वाटतं. संत साहित्याचा थोडासा अभ्यास करण्याचं, विशेषतः संत मुक्ताबाई यांचा साहित्याचा थोडासा अभ्यास करण्याचं सद्भाग्य मला लाभलं आणि त्यानिमित्ताने किंवा सोहम साधनेच्या अभ्यासाच्या निमित्ताने एकंदरच संत साहित्याचा थोडासा का होईना धांडोळा मला घेता आला. आणि जेव्हा मग मी त्या सगळ्याचा थोडाफार अभ्यास करून जेव्हा श्री अरविंदांच्या तत्त्वज्ञानाकडे वळले तेव्हा मला या दोन्हीमधला फरक निश्चितपणाने जाणवला आणि तोच आपल्यासमोर मांडावा ही माझी सातत्याने तळमळ असते. इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की श्री अरविंदांनी अमुक एक गोष्ट प्रथमतः सांगितली असं म्हणत असताना आमचे संत काही कमी होते असं सांगण्याचा इथे कुठेही आविर्भाव नसतो, हे असं काही अभिप्रेत नसतं, हे इथे जरूर लक्षात घेण्यासारखं आहे. मात्र अध्यात्म हे शास्त्र आहे या भूमिकेतून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे जसं कोणतंही शास्त्र हे परिपूर्ण नाही, त्यामध्ये सातत्याने विकास होत असतो आणि खऱ्या शास्त्राची ती एक चांगली खूण आहे असं मानलं जातं. कारण प्रगतीचे पुढचे पुढचे टप्पे ओलांडले जातात तसं आपलंच स्वतःचं ज्ञान तपासून पाहणं, त्याच्यावर प्रयोग करणं, त्याचं संशोधन करणं आणि त्या संशोधनाच्या आधारे वस्तुनिष्ठ निष्कर्ष मांडणं हे शास्त्राचं काम असतं. आणि अगदी हेच सगळं अध्यात्मशास्त्र या बाबतीतही आढळतं. जरी ते त्याची अनुभूती व्यक्तिगतरित्या घ्यायची असली तरीसुद्धा शास्त्राच्या कसोटीला लागू पडेल अशी सगळी वस्तुनिष्ठता अध्यात्मशास्त्रामध्ये सुद्धा असते. आणि म्हणून आधीच्या शास्त्रज्ञांनी जे शोध लावलेले आहेत त्याचाच पडताळा घेऊन, त्याचा अभ्यास करून, त्याच्यावर संशोधन करून पुढचे नवीन शोध लागत असतात. तेव्हा संतांनी जे सगळं लिहून ठेवलेलं आहे, जे मांडलेलं आहे, ते एक प्रकारे या विश्वाचं जे ज्ञान आहे किंवा स्वचं जे ज्ञान आहे या ज्ञानाच्या बाबतीतले काही टप्पे संत मंडळींनी आत्तापर्यंत ओलांडलेले आहेत. अमुक एका टप्प्यापर्यंत ते येऊन स्थिरावलेले आहेत आणि त्यानंतर पुढची वाटचाल केलेली आहे ती श्री अरविंद आणि श्री माताजींनी केलेली आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. ही भूमिका एकदा लक्षात घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. अन्यथा आपण उगाचच आपले कोणीतरी सद्गुरू असतात, महाराज असतात, कोणतरी मार्गदर्शन करणारे असतात, ते आणि श्री अरविंद आणि माताजी हे काय सारखेच आहेत असं म्हणून ह्या दोघांनी जे काही कार्य केलंय आणि ते कार्य अखिल मानवजातीसाठी केलेलं आहे, आपल्याच कुठल्या तरी संकुचित विचारांनी आपण त्याच्याकडे डोळेझाक करू नये हे मला आवर्जून इथे सांगायचं आहे. आपण आपल्याच मनावर अशा ज्या पट्ट्या बांधून घेतलेल्या आहेत, आपल्या सद्गुरूंच्या प्रेमाच्या पट्ट्या आपण आपल्या डोळ्यांवर बांधून घेतल्यामुळे कदाचित आपल्याला त्याच्या पलीकडचं जे काही आहे ते दिसण्यामध्ये अडचण येते, असं होता उपयोगाचं नाही, हे मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतंय. म्हणजे असं म्हणण्यासारखं आहे हे की भव्य हिमालय तुमचा अमुचा, केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा. ही जी भूमिका आहे ती कवीनी एका वेगळ्या संदर्भात मांडलेली आहे, परंतु आपण अशाच पद्धतीने जर वाटचाल करणार असू की तुमचं कितीही भव्य दिव्य काहीही असू देत, पण आम्हाला आपला आमचा सह्यकडाच पुरेसा आहे, असं म्हटलं तर काय होईल? सह्यकडा कमी नाही, सह्यकड्याला कमी लेखणं हा भागच मुळात इथे नाही. मात्र सह्यकडा हा सह्यकडा आहे, सह्याद्री आहे आणि हिमाद्री हा वेगळा आहे, हिमालय हा वेगळा आहे. मग आपल्याला सह्यकड्याचं वेड आहे, प्रेम आहे, म्हणून आपण हिमालयाकडे पाहणारच नाही का? आणि पाहणार नसू जर समजा तर ह्यामध्ये नुकसान कोणाचं? न पाहणाऱ्या व्यक्तीचं का त्या हिमालयाचं? अर्थातच उत्तर अगदी उघड आहे. असं जर आपण करत राहिलो तर नुकसान आपलंच आहे. आणि म्हणून हे नुकसान होऊ नये यासाठी या ज्या काही गोष्टी आहेत, हे जे वेगळेपण आहे ते वेगळेपण आपण निश्चितपणाने जाणून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे कसं आहे की आता विज्ञानाची, तंत्रज्ञानाची जी प्रगती झालेली आहे ती प्रगती एकीकडे नजरेसमोर आणा आणि मराठीमधले थोर संत म्हणून निर्विवादपणाने आपण संत ज्ञानेश्वर यांचं नाव घेतो आणि त्यांचं एकदा नाव घेतलं की बाकी सगळे त्याच्यामध्ये अध्यारूत आहेत असं मी आत्ता इथे तुर्तास आपल्या विचारांच्या सोयीसाठी मांडते आहे. तर ह्या संतांनी जे मांडलेलं आहे त्यांच्या काळामध्ये झालेली विश्वाची प्रगती, विश्वज्ञानाची प्रगती आणि आत्ताच्या काळात जे विश्वाचं ज्ञान अगदी सामान्य माणसाला सुद्धा जे आहे, ह्या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण ही शास्त्राची प्रगती होत गेलेली आहे दरम्यानच्या काळामध्ये आणि त्याचमुळे विश्वाविषयीचं, जगाविषयीचं एक वेगळं भान हे सामान्य माणसाला सुद्धा आता आलेलं आहे, जे संत ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये कदाचित काही मोजक्या अध्यात्म संपन्न व्यक्तींना असेल, ते ज्ञान आता या विज्ञानाच्या प्रगतीमुळे अगदी सामान्य माणसाला सुद्धा आहे. ठीक आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या ज्ञानाच्या आधारावर अध्यात्मशास्त्राची सुद्धा एक वेगळी उंची गाठता येणं किंवा ते सर्वसामान्यांपर्यंत पोचवता येणं, ह्या दोन्ही गोष्टी काळ, परिस्थिती या सगळ्यातल्या बदलांमुळे आता सहज शक्य झाल्या आहेत. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि त्यामुळे हे जे आधीच्या परंपरातले लोक आहेत ते कुठेही कमी नाहीत, त्यांच्याच आधारावर ही सगळी पुढची वाटचाल चाललेली आहे. स्वतः श्री अरविंदांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे, वेदोपनिषदांमधले जे संकेत मला मिळाले त्याच्या आधारावर मी ही पुढची वाटचाल करतो आहे, हे तर त्यांनी सांगितलंच. आणि त्याचबरोबर आणखीनही एक गोष्ट त्यांनी सांगितली, ती म्हणजे मी जे हे सगळं काही सांगितलंय ते सांगणारा मी एकमेव आहे असं नाही, माझ्यानंतर सुद्धा अजूनही कोणीतरी पुढे असा निर्माण होईल की जो मी जे सांगितलंय त्याच्याही पेक्षा अधिक चांगल्या रीतीने समाजाला सांगू शकेल. म्हणजे इथे विकासाची ही जी जाणीव मनामध्ये आहे ती जाणीव महत्वाची आहे आणि म्हणून आपण आपल्या सीमित दृष्टीने या सगळ्याकडे पाहू नये हे इथे भूमिका म्हणून आपण आधी स्पष्ट करून घेऊया. आपण ज्यांचे अनुयायी आहोत, आपण ज्यांचे शिष्य आहोत, त्यांच्याबद्दलचा सर्व आदर, त्यांच्याबद्दलचं सर्व प्रेम मनात तसंच राहायला हरकत नाही, परंतु त्याच्याही पलीकडचं काहीतरी जे आहे तिकडे आपली दृष्टी मात्र जर वळलेली असेल आणि तिथे आपल्याला जायचं आहे, म्हणजे भलेही आपण रोज सह्याद्रीचे डोंगर गड किल्ले पादाक्रांत करत असू, पण हे गड किल्ले कशासाठी पादाक्रांत करतो आहोत? सह्याद्रीचा अनुभव तर घेतोच आहोत, पण एक ना एक दिवस आपल्याला हिमालयाच्या गिरीशिखरांवर जाऊन पोचायचं आहे हे लक्ष जर आपल्या डोळ्यासमोर असेल तर आपली वाटचाल ही अधिक फलदायी ठरू शकते. हीच भूमिका घेऊन आपण मराठी माणसांनी श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानाकडे वळलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणाने वाटतं. आणि आता परत मराठी माणूस म्हणून संतांनी जी आपली भूमी, एक प्रकारे मानसिक भूमी ही जी काही सुपीक केलेली आहे, त्या सुपीक भूमीचा आधार घेऊन आपण जेव्हा वाटचाल करू लागतो तेव्हा आपल्या लक्षात येईल की आता आपली उंची वाढलेली आहे. म्हणजे उदाहरण मगाशी मी म्हटलं की आपण एक उदाहरण विचारात घेऊया की एक मनुष्य म्हणूनच या सगळ्याची जी प्रगती झालेली आहे त्या आधारावर आपली आता उंची वाढलेली आहे आणि आपले सुज्ञ आई वडील आपल्याला म्हणतायत की बाबा रे, आता तू मोठा झालायस तर मी तुला आता खरी सायकल आणून देतो. आणि हा जो मुलगा आहे जो अजून मध्यम वयामध्ये आहे, म्हणजे पौगंडावस्थेमध्ये आहे, ना धड बाल आणि ना धड तरुण अशा अवस्थेतला असलेला तो जो मध्यमवयीन मुलगा आहे त्याला मात्र आपली ती खेळातली लुटूपुटूची सायकलच खूप आवडते आहे आणि तो म्हणतोय नाही नाही नको, ती नको सायकल, मला मला हीच सायकल बरी आहे, हीच मला आवडते. आता असं म्हटलं तर तो ही त्याची जी आवड आहे ती किती काळ चालू ठेवू शकेल? त्याची उंची वाढली की ती त्याला सायकल जी खेळातली लुटूपुटूची सायकल आहे ती पुरणार नाहीये, त्याला मोठ्या सायकलकडे वळावंच लागेल. आणि ती जी छोटी खेळातली लुटूपुटूची सायकल होती ती आपोआप गळून पडेल. त्याच्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाही. स्वतःची उंची जशी वाढेल तसे आपोआप आपण श्री अरविंद आणि श्रीमाताजी काय सांगता आहेत तिकडे वळणार आहोत हे निश्चित आहे. आपलं लक्ष मात्र तिकडे असलं पाहिजे आणि ते जे काही सांगतायत, तळमळीने सांगतायत, ते कधी ना कधीतरी आपल्यालाही करता यावं आपल्या ह्या छोट्याशा आयुष्यामध्ये, ही आस मनाशी असेल तर प्रवास निश्चित परिणामकारक होईल. तर ही भूमिका एकदा लक्षात घेऊया. आणि आता अजून एक मुद्दा या संदर्भात लक्षात घेतला पाहिजे. तो मुद्दा असा की मी काल बोलण्याच्या ओघामध्ये सांगितलं की आपल्या संत मंडळींना सुद्धा किंवा वेदोपनिषदांमध्ये सुद्धा विज्ञानमय कोशाचा उल्लेख आहे, आनंदमय कोशाचा उल्लेख आहे. मग श्री अरविंद आणि श्रीमाताजींचं वेगळेपण यामध्ये काय? तर आपण एका पायरीवर उभं असणं आणि तिथून दूरवर क्षितिजावर कुठेतरी हिमालयाचं शिखर दिसणं ही गोष्ट जशी आहे त्याचप्रमाणे संतांना हे दर्शन रूपाने कदाचित झालेलं आहे, नाही असं नाही. संत मुक्ताबाईंच्या साहित्यामध्ये सुद्धा वारंवार विज्ञानाचा उल्लेख येतो. विज्ञान म्हणजे काल मी म्हटलं तसं की हे विज्ञान म्हणजे सायन्स नाही, तर विज्ञान म्हणजे सुप्रामेंटल, त्याला वेदोपनिषदांमध्ये विज्ञान हा शब्द वापरलेला आहे. तर हे विज्ञान नावाची काहीतरी गोष्ट अस्तित्वात आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे, याचं भान, याची जाणीव कदाचित किंवा याचं दर्शन या संत मंडळींना झालेलं आहे. परंतु एका विशिष्ट अशा टप्प्यावर जाऊन त्या कालमान परिस्थितीनुसार ते तिथे थांबलेले आहेत. विज्ञानाचं म्हणजे अतिमानसाचं दर्शन त्यांना झालेलं आहे. अधिमानस ही जी संकल्पना आहे त्या अधिमानसाला साजेसं असं वर्णन ज्ञानेश्वरांच्या पसायदानामध्येच आहे. जे खळांची व्यंकटी सांडो किंवा चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, हे सगळं जे काही वर्णन आहे हे वर्णन, याची झलक, याचं दर्शन ज्ञानेश्वरांना झालेलं आहे. पण दर्शन होणं वेगळं आणि त्या पायरीवर जाऊन पोचणं, त्या टप्प्यावर जाऊन पोचणं आणि नुसतं त्या टप्प्यावर जाऊन पोचणं नाही, तर दरम्यानच्या सगळ्या पायऱ्या बांधत बांधत पुढे वाटचाल करणं ही गोष्ट वेगळी आहे. लक्षात घ्या, डोळ्यासमोर चित्र येतं का बघा.
एक डोंगर आहे आणि तो डोंगर आणि दुसरा डोंगर, दुसरा उंच डोंगर हा या डोंगराच्या शिखरावर उभं राहून दिसतो आहे, तिथे जायचं आहे हे दिसतं आहे, परंतु मध्ये प्रचंड मोठी दरी आहे, ती दरी ओलांडता येत नाहीये. ही जी स्थिती आहे ती संतांची स्थिती आहे. आणि श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी काय केलं तर नेमकेपणाने ही जी दरी आहे त्याच्यावर एक प्रकारे पूल बांधला आणि त्या पूल बांधल्यामुळे त्याच्या ज्या वरच्या वरच्या पायऱ्या आहेत, म्हणजे मनापासून अधिमानसापर्यंत ह्या ज्या पायऱ्या आहेत किंवा अधिमानसापासून पुढे अतिमानसापर्यंत या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी बांधत नेलेल्या आहेत. आणि आता त्यामुळे लक्षात घ्या, लांब दिसणारं शिखर आणि मध्ये दरी ही अवस्था जी होती ती त्या कालमान परिस्थितीला ती अनुरूप होती, परंतु आपण हा जो पुढे एक माणूस म्हणून किंवा प्रकृतीचा जो विकास झालेला आहे त्याचा परिणाम म्हणून आणि श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी केलेल्या प्रयत्नांचा परिणाम म्हणून या सगळ्या शिड्या आता बांधून तयार आहेत. आणि नुसत्या बांधून तयार नाही आहेत तर त्या सुरक्षित करण्यात आल्यात. म्हणजे पायऱ्या बांधल्यात आणि दोन्ही बाजूंना कठडे सुद्धा बांधलेले आहेत. त्यामुळे ही कितीही वाटचाल जरी दुष्कर असली, कितीही वाटचाल अवघड असली तरी आता मध्ये दरी नाहीये. चेतनेची ही एक सलग शिडी श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांच्या प्रयत्नातून तयार झालेली आहे. आणि म्हणून जो कोणी आत्ताच्या काळामध्ये प्रयत्न करायला तयार असेल, श्री माताजींनी म्हटलेलं आहे आर you ready, म्हणजे हे एक साहस आहे आणि या साहसाला आरंभ करायला तुम्ही तयार आहात का, असा प्रश्न माताजींनी विचारलेला आहे. आणि जो कोणी हे साहस करायला आता तयार असेल त्याच्यासाठी या दोघांनीही ही जी सगळी पाऊलवाट आहे ती सुंदर रीतीने घडवून तयार केलेली आहे. अतिशय सुस्पष्ट अशा पायऱ्या, प्रत्येक पायरीवर एक प्रकारे या पायरीवर तुम्हाला काय काय पाहायला मिळेल हे अगदी नामोल्लेखानिशी श्री अरविंदांनी हे सगळं सुस्पष्टपणाने लिहून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळे एक प्रकारे अध्यात्म म्हटल्यानंतर पूर्वी जे सगळं असं गूढरम्य असायचं ते गूढरम्य अध्यात्म श्री अरविंदांनी अगदी करतल आमलवत म्हणजे तळहातावर आवळा घ्यावा आणि त्याच्याकडे आपल्याला तीनशे साठ अंशामध्ये पाहता यावं इतक्या सुस्पष्टपणाने, भलेही आत्ता विचारांच्या पातळीवर, परंतु आपण ते पाहू शकतो, विचारांच्या पायऱ्यांनी त्याचा अनुभव घेऊ शकतो. इतकं सुस्पष्टपणाने अध्यात्मातली गूढरम्यता, त्याच्यावरती असलेले सगळं अभ्राच्छादन जे आहे ते अभ्राच्छादन श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी दूर केलेलं आहे आणि अध्यात्म सुस्पष्टपणाने अगदी व्यवहारामध्ये आणून उतरवलेलं आहे. हे त्यांचं अध्यात्मशास्त्राला योगदान आहे. ही भूमिका आता एकदा आपली सुस्पष्ट झाली असेल की त्याच्या आधारावर आपण मन ते अधिमानस म्हणजे ओव्हरमाइंड या दरम्यानच्या ज्या पायऱ्या आहेत, ज्या पायऱ्यांबद्दल आत्ता आपण बोललो की श्री अरविंद आणि श्रीमाताजी यांनी त्या पायऱ्या व्यवस्थित बांधून तयार केल्या, त्या पायऱ्या नेमक्या काय आहेत त्याचा विचार आपण उद्याच्या भागामध्ये करणार आहोत. तर आत्ता इथेच थांबूया. धन्यवाद.